नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी नवी मुंबईमध्ये खेल मंत्रालयाच्या वतीनं एकात्म अभियान आयोजित करण्यात आलं असून या कार्यक्रमाला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला आणि यामध्ये सहा हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून कार्यक्रमात ध्यान साधना मेडिटेशन आणि दैनंदिन व्यायाम याबद्दल तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले या कार्यक्रमासाठी छावा चित्रपट फेम अभिनेता संतोष जुवेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि यावेळे अभिनेता संतोष जुवेकर यांनी म्हटलं आहे की एकात्म कार्यक्रम अशा कार्यक्रमाची आजच्या घडीला खूप गरज आहे फिजिकली फिट राहण्यासाठी तुमचं मन चांगलं असणं फार गरजेचं आहे तर पुण्यातील सॉरगेट तरुणीवरील अत्याचार घटनेतील आरोपीवर सर सरकारने कठोर कारवाई केली पाहिजे मुळात अशा घटना घडणारच नाहीत यासाठी कायदे कडक केले पाहिजेत मला वाटतं की अशा कार्यक्रम कार्यक्रमांची आत्ताच्या काळात आत्ताच्या पिढीला फार गरज आहे कारण सोशल मीडियाचा एवढा मोठा पगडा वाढलाय ना की बऱ्याच वेळेला बराचसा कारण तुमचं मीडिया सोशल मीडियावर जातो इंस्टाग्राम किंवा फेसबुक म्हणा खूप खूप त्यात तुम्ही अडकलात मोबाईलमध्ये म्हणजे फोन स्मार्ट आले आहेत स्मार्ट फोन झालेत पण माणसातला स्मार्टनेस कमी झाला असं मला वाटतं आणि आता तो स्मार्टनेस जर परत मिळवायचा असेल तर अशा कार्यक्रमांची फार गरज आहे अशा शिक्षणाची फार गरज आहे आजच्या तरुण पिढीला सो मी पुन्हा एकदा आभार मानेन संपूर्ण आयोजकांचे आणि खूप खूप आभार मानेन की मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि हा उत्तम स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला धन्यवाद मी मी आत्ताही सांगितलं की तुम्ही फिजिकली फिट राहण्याकरता बरेच गोष्टी करता, करता। तुम्ही छान कसं दिसाल कपडे कुठले घालायचे कसं छान दिसायचं कुठल्या जायचं कुठलं क्रीम वापरायचं फ्रीजसाठी व्यायाम करायचा आहे तेवढं ना त्याच्यापेक्षा ते जास्त तुमचं मन मन स्वच्छ आणि छान राहणं फार गरजेचं आहे सध्या त्याकरता विचार चांगले हवेत खूप हेटरेट वाढलाय तो कमी व्हायला हवा फक्त प्रेम आणि रिस्पेक्ट जर तुमच्या मनात असेल ना तर सगळं चांगलं होईल असं मला वाटतं तेच म्हणतोय की आपण म्हणतो ना सत्सद विवेक बुद्धी किंवा एक विचार करण्या अगोदर की आपण करतोय ते नेमकं काय का करतोय काय करतोय चुकीचं आहे ना की वाईट आहे ह्या गोष्टीचं तुम्हाला ना काय म्हणू तुम्हाला जाणीव झाली पाहिजे ती जाणीव कुठेतरी कमी पडते राहतर ती संपली आहे तर त्या ती जाणीव पुन्हा व्हायला हवी आणि मला वाटतं आपल्यासारख्या आज हा कार्यक्रम जो घेतला आहे इकडे सगळे आयोजक मला वाटतं या लोक अशा लोकांची गरज आहे या लोकांना त्यांच्या त्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आणि केवळ पुणेच नाही ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडत आहेत फार दुर्दैव येते आणि मी पुन्हा एकदा सरकारला विनंती करेन की या गोष्टीत जर जास्त लक्ष घालून कायद्या कडक कायदेशीर कारवाई झाल्या पाहिजेत